ओम स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. आज आपण श्रीयुत अशोकजी रेळेकर यांच्या लेखातील त्या पुढचा तिसरा भाग ऐकणार आहोत. कालच्या भागात आपण प्रकाशाचा अनुभव ऐकला. शेवटचा भाग असा होता की आपले सद्गुरू आपल्या पाठीशी आहेत ह्याची जाणीव होऊन मलाही खूप धीर आला. पण दोन दिवसांनी एका तर्कानं मला नाउमेद केलं. त्या पुढचा भाग आज ऐकूया. त्यामुळे आठ दिवसांनी मी मुंबईत असताना स्वामीजींकडे अशी प्रार्थना केली, मी प्रकाशरूप आहे ही त्यावेळची अनुभूती सत्यच आहे. तसंच हा जड प्रकाश नसून चित प्रकाश आहे हेही मी जाणलं. पण त्यावेळी मी जवळजवळ झोपायच्या बेतात होतो. तर माझी मन आणि बुद्धी जागृत असताना आणि डोळे उघडे असलेल्या अवस्थेत असताना मला असा अनुभव येईल का? माझी प्रार्थना पूज्य स्वामींनी ऐकली असावी, कारण पुढे दोन महिन्यांनी मला असा एक विलक्षण अनुभव आला. दुपारचे तीन वाजले असतील. मी ऑफिसमध्ये खुर्चीवर बसून कॅल्क्युलेशन्स करीत होतो. म्हणजे डोळे उघडे होते, बुद्धी जागृत होती. शेजारी आमचा मित्र तेच काम करीत होता. तसंच ऑफिस हॉलमध्ये जेंट्स आणि लेडीज स्टाफ टाईपरायटर इत्यादी घेऊन आपापल्या कामात मग्न होते. इतक्यात एक अद्भुत घटना घडली. मला जाणवलं की माझ्या शरीरातून जाणीवयुक्त प्रकाश हे माझे मी पण असून त्याला पाहते पण म्हणजे सीइंगनेस आहे हेही माझ्या प्रचितीला आले. त्या जाणीवयुक्त पण शरीररहित प्रकाशाने मी माझ्या मित्राकडे पाहिले. तसंच माझा देहही खुर्चीवर बसू नये हेही मी पाहिलं. तसंच स्टाफकडे पण पाहिलं. एवढे होते न होते तोच चितप्रकाश माझ्या शरीरात पुन्हा प्रवेश करता झाला आणि मी देहभानावर आलो. हे सारं एका सेकंदात घडलं. पण तेवढ्याशा अनुभवाने सारे संशय नाहीसे झाले. मी जाणलं की हा शरीररहित चित प्रकाश हाच आत्मा आहे, स स्वसंवेद्य जाणीव आहे आणि हेच अमरत्व आहे. अर्थात मी म्हणूनही शुद्ध आहे, त्याला जन्म ना मृत्यू. हा अनुभव आला. मृत्यू संबंधातील माझ्या प्रश्नाला पूज्य स्वामीजींनी अशा तऱ्हेने दोन अनुभव देऊन समर्पक उत्तर दिलं. त्यावेळी मला या अभंगाची आठवण आली. देह नव्हे ऐसा केलो गुरुराये, देखिली म्या सोये स्वरूपाची.
आणि मीही मनातल्या मनात सद्गुरूंचे हे ऋण आपण कधीही फेडू शकणार नाही म्हणून भक्तिभावानं लोटांगण घातलं. स्वामी स्वरूपानंद हे त्या काळचे सर्वश्रेष्ठ योगी पुरुष होते. काही कारणास्तव माझी प्रकृती एकदम क्षीण आहे. माझ्या प्रकृतीला आवाज, प्रखर प्रकाश, तीव्र गंध सहन होत नाहीत असंही ते म्हणायचे. आणि ते खरेच होते, कारण नाथ संप्रदायाची जी सोहम साधना आहे तिच्या अत्युच्च अवस्थेत त्या योगी पुरुषाची अशीच स्थिती होते. त्यामुळे स्वामीजींची ही अवस्था ओळखून भक्त मंडळी त्याप्रमाणे वागत असत. अशा काळी एकदा भारतातील नामांकित आणि निष्णात न्यूरोसर्जन डॉक्टर गिंडे स्वामी दर्शनासाठी आले. थोडंसं बोलणं झाल्यावर डॉक्टर म्हणाले, स्वामीजी तुमची प्रकृती मला तपासायला मिळेल का? स्वामीजी विचारमग्न झाले, कारण स्वामीजींच्या नाजूक देहाला स्पर्श करणे सुद्धा आघात करून त्यांना वेदना देण्यासारखे कठोर असायचे. भृंग पद्मिनीच्या फुलावर बसताना केसर चुरणार नाही इतक्या हळुवारपणे आणि काळजी घेऊन बसतो ना, कारण केसर इतका आघात सुलभ म्हणजे वल्नरेबल असतो. थोडा विचार करून स्वामी म्हणाले, डॉक्टर मी थोड्या वेळाने तुम्हाला बोलावीन. त्यावेळी आम्हाला वाटले की विधेयी असणारे स्वामीजी आता आपल्या देहात खूप मन ओतून त्यामध्ये जडपणा आणतील, मग तपासायला सांगतील. काही असो, डॉक्टर गिंडे म्हणाले, स्वामीजी तुमच्या प्रकृतीला आजार नाही, रोग नाही, एवढंच नाही तर ज्या सर्वोत्तम मानवी शरीराचं शरीराचा आमचं मेडिकल जगत शोध घेतंय त्या परिमाणात तुमची प्रकृती बसत आहे असं मला दिसतंय. आमच्या रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियनने मानवाची एक प्रमाणित म्हणजे स्टँडर्ड प्रकृती मानलेली आहे. त्याचे जे आयाम ठरवण्यात आले आहेत तसंच शरीर कुठेच आढळत नाही. पण आज तुमची प्रकृती त्या मापदंडात जवळपास बसत आहे. माझी तुम्हाला एक विनंती आहे स्वामीजी, रोज सकाळी सुमारे पाच मिनिटं तुम्ही सूर्याचं कोवळे ऊन घेत जा. स्वामीजींनी मान्य केले. पुढे डॉक्टर निघून गेले. नंतर स्वामींनी आपल्या खोलीची दोन कौले सेवकाला काढायला सांगितली आणि त्या ठिकाणी काच बसवून घेतली. त्यामुळे सकाळचे कोवळे ऊन काचेतून स्वामीजींच्या शरीरावर पडायचे. काचेतून ऊन अंगावर आले की स्वामीजी विनोदाने सेवका म्हणायचे सेवकांना म्हणायचे, पहा डॉक्टर गिंडे आले.
अशाच काळात एकदा स्वामी अनुग्रहित शिष्य श्रीयुत म दा भट पुण्याहून स्वामी दर्शनासाठी आले. तसे ते दोन तीन महिन्यांनी येतच असत, पण आज स्वामीजींकडून योग मार्गातील एका संज्ञेचा अर्थ समजावून घ्यायचा होता. दोनदा स्वामींच्या खोलीत दर्शनाला जाऊन आले, पण अपेक्षित प्रश्न विचारायचाच राहून गेला. योग मार्गात ज्याला सोळावी कला असं म्हणतात ते म्हणजे नक्की काय, असा त्यांचा प्रश्न होता. पण का कोणास ठाऊक विचारणे झालेच नाही. दुसऱ्या दिवशी दोन सेवक स्वामीजींना खुर्चीत बसवून खोलीतून खुर्ची चालवीत स्वामींना त्यांनी अंगणात आणले. सकाळचा कोवळा सूर्यप्रकाश अंगावर घेण्यासाठी स्वामीजी अशा तऱ्हेने खोलीबाहेरील अंगणात यायचे. आज नेमके श्री म दा भट आणि त्यांचे पुण्याचे मित्रही अंगणात खुर्चीवर बसलेले होते. ते सर्व स्वामींकडे पाहत होते. स्वामीजी सूर्याचा प्रकाश घेण्यासाठी उभे राहिले. दोन्ही सेवक त्यांना सांभाळण्यासाठी बाजूला होतेच. एवढ्यात मदाभटांनी आनंदाने टाळी दिली, कारण स्वामीजींनी त्यांच्या प्रश्नाचे उत्तर दिले होते. उत्तर असे होते की स्वामीजी उभे राहिल्यावर मदाभटांनी पाहिलं की बाजूच्या दोन्ही सेवकांच्या जमिनीवर सावल्या पडल्या आहेत, पण स्वामीजींची सावली पडली नव्हती. त्यांच्या लक्षात आल्यावर स्वामींनी आपल्याला त्या प्रश्नाचे उत्तर अशा तऱ्हेच्या अनुभवाने दिले हे चाणाक्ष भटांनी ओळखले. ते समजून चुकले की सोळावी कला म्हणजे निरंजन अवस्था होय. या प्रश्नाचे उत्तर शब्दात देणे शक्यच नव्हते. म्हणून स्वामींनी आपला देह चिन्मय करून अशा तऱ्हेने उत्तर दिले. यानंतर उद्याच्या भागात आपण उरलेला चौथा भाग ऐकून श्रीयुत अशोकजी रेळेकर यांचा भाग पूर्ण करणार आहोत. उरलेला भाग आपण उद्या ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.